नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सात हजार सातशे तीस कॅरेटची आवक होती मित्रांनो खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला पन्नास ते पंचावन्न रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला साठ ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत कोरड्या बदल्याचे बाजारभाव. तर मित्रांनो आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलके हलके गोल्टी सत्तर ते ऐंशी रुपये कॅरेट हलके गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी नव्वद ते शंभर रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या प्रतीची गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो आज. तसेच सुपर व्ही आय पी गोल्टी आज विरांग अलंकारची गोल्टी एकशे दहा रुपयापासून ते एकशे तीस रुपयापर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये एकशे तीस रुपयापर्यंत. तर चला बघू मित्रांनो आजचे चांगले टोमॅटो कॅरेट भाव काय होते खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. आज कमीत कमी काय बाजारभाव होता व आजची सरासरी लेवल काय होते ते बघू व जास्तीत जास्त नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. तसेच व्ही आय पी विरांग अलंकार ते सुपर व्ही आय पी मालाचे बाजारभाव काय होते ते बघू मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आज कमीत कमी दोनशे रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता मित्रांनो, दोनशे रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत आज कमीत कमी. तसेच मित्रांनो आजची सरासरी लेवल खोरीफाटा टोमॅटो मार्केटची तीनशे एक रुपयापासून ते तीनशे एकावन्न रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती. साडेतीनशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो आज. व जास्तीत जास्त बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव मिळतो मित्रांनो. ते पण चांगले क्वालिटी मालाचे नवीन माल आज चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो आज साडेचारशे रुपयाच्या आतच होता आज. तसेच आज व्ही आय पी टोमॅटो बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत सुपारा सुपर व्ही आय पी माल आज पाचशे रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत आजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे हायेस्ट बाजारभाव सहाशे एक रुपयापर्यंत होते मित्रांनो, पाचशे ते सहाशे एक रुपयापर्यंत.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.